जन्मदात्या बापानेच मुलाचा भिंतीवर आपटून गळा दाबून केला खून अभ्यास करत नाही सारखा बाहेर खेळत असतोस तू आईच्याच वर्णावर जाऊन माझी इज्जत घालवणारा दिसतोय असे म्हणत जन्मदात्या बापाने मुलाला भिंतीवर आपटत त्याचा गळा दाबून खून केल्याची घटना बारामती तालुक्यातील पोळ इथे घडली आहे याबाबत पोलिसांनी विजय गणेश भंडलकर शालन गणेश भंडलकर संतोष सोमनाथ भंडलकर सर्व राहणार होळ तालुका बारामती जिल्हा पुणे यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक चौदा जानेवारी रोजी अडीच वाजण्याच्या सुमारास नऊ वर्षाचा पियुष घरात असताना वडील विजय गणेश भंडलकर हा घरात येऊन अभ्यास करत नाही सारखा काहीर खेळत असतो तू तुझ्या तु आईच्याच वळणावर जाऊन माझी इज्जत घालवणारा दिसतोय असे म्हणत पियुषला भिंतीवर आपटत त्याचा गळा दाबून खून केला सदर घटनेबाबत बारामती उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड यांनी माहिती दिली आहे चौदा जानेवारी रोजी संध्याकाळी आपल्याला एक वडगाव निंबाळकर पुरुषांमध्ये त्यांचे जे प्रभारी अधिकारी आहेत सचिन काळे यांना माहिती प्राप्त झाली की होळ गावामध्ये एका लहान मुलाची डेथ झालेली आहे आणि ती त्या संदर्भाने घाईघाईने तिथे अंतिम संस्कार करत आहेत मग वडगाव निंबाळकरचे प्रभारी अधिकारी सचिन काळे आणि त्यांची टीम तात्काळ होळ या गावी पोहोचली स्मशानभूमीमध्ये त्यांनी बघितले असता अंतिम संस्कार करण्याची संपूर्ण तयारी तिथे झालेली होती त्यांनी तात्काळ ती नऊ वर्षाच्या मुलाची बॉडी ताब्यात घेतली ताब्यात घेतल्यानंतर ता गावातल्या लोकांचा त्या ठिकाणी विरोध होत होता तो विरोध शांत करून ती बॉडी आपण बारामतीमध्ये सिल्वर जुबली येथे आणली ज्यावेळेस सकाळी त्याचं पीएम झालं त्या पीएम मध्ये डॉक्टरांचं ओपिनियन आलं की गळा दाबल्यामुळे हा जो अशा ते प्रकार हा मृत्यू झाल्याचा संशय त्यांनी ते सांगितला त्यानंतर प्राथमिक दृष्ट्या ज्यावेळेस आम्ही बॉडी ताकद घेतली आम्हाला सुद्धा तो संशय होता की गळ्यावर ज्या काही खुना होत्या की खुनाचा काही प्रकार घडलेला असेल तर तात्काळ आम्ही त्या जेव्हा पीएम झाल्यानंतर त्यांचे अंत्यसंस्कार होऊ दिले तेव्हा आम्ही त्याचे वडील ज्या नऊ वर्षीय मुलगा पियुष विजय भंडारकर त्याचे वडील विजय गणेश भंडारकर ज्यांना ताब्यात घेतला असता तिथे चौकशी केल्या असतात त्यांनी त्याची कबुली दिली की रागाच्या भरात तो मुलगा अभ्यास करत नाही घरामध्ये उलटं बोलतो आणि दिवसभर आणि रात्रीसुद्धा बाहेर फिरत बसतो या राग मनात धरून त्यांनी त्या ते मुलाला धक्का दिला तो मुलगा खाली पडला डोक्यावर आपटला त्यानंतर स्वतः गळा दाबून त्यांनी त्याचा खून केलेला आहे यामध्ये त्याची जी आजी आहे शालन गणेश भांडारकर यांनी सुद्धा ही सदरची घटना बघितली पण ती सुद्धा तिने ती लपून ठेवली आणि त्याचे जे चुलते होते संतोष भंडारकर यांनी सुद्धा ती घटना बघितलेली होती आणि ती संपूर्ण इन्फॉर्मेशन लपून ठेवलेली होती त्यामुळे या तिघांना सुद्धा आपण आरोपी केलेला आहे आरोपी करून आपण त्यांना कोर्टात हजर केलेला आहे सदरच्या ठिकाणी कोर्टाने सुद्धा आम्हाला पी सी आर मंजूर केलेला आहे अशा प्रकारे वडगाव निंबाळकर पोलिसांच्या हद्दीत त्यांच्या प्रभारी अधिकारी सचिन काळेन त्यांच्या टीमने अशी सर्वात चांगली कामगिरी आणि खुनाचा जो काही खून झालेला आहे तो गुन्हा वडकी चाललेला आहे अशा प्रकारची चांगली कामगिरी झालेली आहे